नमस्कार, मी Shweta Tamboli, holistic wealthy life and trading psychology coach. So मी लोकांना मदत करते की कसं माइंडसेटचा यूज करून तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यातून बाहेर पडू शकता. सो power of now पण हा त्यातलाच एक प्रकार आहे. वर्तमान काळाची शक्ती वापरणं हा पण एक त्यातलाच प्रकार आहे की ती शक्ती वापरून तुम्ही कसं काय तुमच्या प्रॉब्लेम्समधून बाहेर पडू शकता. तुम्हाला जर पुस्तक वाचायला आवडत असेल ना, तर ते पुस्तक खरंच तुम्ही नक्की वाचा, कारण की त्यामध्ये खूप डिटेलमध्ये खूप साऱ्या गोष्टी दिल्या आहेत. पण त्याला समराईज वेमध्ये काही 5 इम्पॉर्टंट पॉईंट जे मला खरंच मनापासून आवडले ते मी आता इथे सांगते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे जे power of now हे बुक आहे ना, त्याच्यातले काही 5 इम्पॉर्टंट लर्निंग्स आहेत, म्हणजेच काय वर्तमान काळाची जी शक्ती आहे ती कशी वापरायची आणि कसं समृद्ध जीवन जगायचं ना, त्याच्यावरती हे पुस्तक आहे. आणि त्याच्यातले जे 5 महत्त्वाचे पॉईंट जे मला खूप जास्त आवडले आहेत आणि खूप जास्त भावले आहेत आणि जे मी इम्प्लिमेंट करते, वापरते, ते मी तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ओके, सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी एक तुम्हाला टीप देणार आहे, एक अशी गोष्ट सांगणार आहे की जी तुम्ही रोजच्या जीवनामध्ये, रोजच्या आयुष्यामध्ये वापरू शकतात. कसं काय तुम्ही वर्तमान काळात राहणार आणि त्याची शक्ती अनुभवणार, त्याच्यासाठी ती टीप तुम्ही वापरू शकतात. ओके, सो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर हे 5 पॉईंट आहेत जे मी आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिला पॉईंट म्हणजे काय की तुम्ही विचार नाही, तुम्ही ते पाहणारे आहात. म्हणजेच काय की आपण बऱ्याच वेळेला आहे ना सगळ्या विचारांना आपल्या स्वतःसोबत आहे ना अटॅच करून टाकतो. ओके, तर आपण विचार नाही आहोत, आपले विचार आणि आपले भावना हे आपल्यापासून वेगळे आहेत आणि आपण एक वेगळी व्यक्ती आहोत. ओके, ते विचार आणि भावना कशासारख्या आहेत माहितीये का? म्हणजे जसं की आकाश आहे आणि आकाशात ढग येतात. सो सफेद ढग असतील किंवा काळे ढग असतील. सो विचार तसे आहेत, ढगांसारखे आहेत आणि आपण त्या आकाशासारखे आहोत. म्हणजेच काय की ढग येतात आणि निघून जातात, पण आकाश तसंच तिथे, आभाळ ज्याला बोलतो ते तसंच तिथेच असतं. सो तसंच पॉझिटिव्ह विचार म्हणजे तुम्ही त्याला पांढरे ढग बोलू शकतात, निगेटिव्ह विचार म्हणजे तुम्ही त्याला काळे ढग बोलू शकतात. सो ते विचार येतात आणि निघून जातात ढगांसारखे. सो आपल्याला काय करायचंय, आपल्याला त्या विचारांना आपल्यामध्ये सामावून नाही घ्यायचंय. आपल्याला नेहमी ह्याचा अवेअरनेस असला पाहिजे की आपले विचार वेगळे आहेत आणि आपण वेगळे आहेत. फॉर एक्झाम्पल, जर मी बोलते की मी रागीट आहे, मला खूप राग येतो, सो हे काय झाले, हे माझे विचार झाले, पण मी खरंच रिअलमध्ये असे आहे का? तर नाही. ह्याच्यामध्ये असं सांगितलंय की आपण मुळात असे कोणही नसतो. हे सगळं आपले जे काही आपले विचार आपण आजूबाजूचे बघितले असतात किंवा काही सिच्युएशन आपल्यासोबत झालेले असतात, त्याच्यामुळे आपण ते बनलेलो असतो किंवा ते विचार आपण कोणाकडून तरी उसने घेतलेले असतात. पण रिअलमध्ये आपण तसे आहोत का? तर नाही. कोणीही व्यक्ती, कितीही वाईट व्यक्ती असेल ना, तरीही ती व्यक्ती तशी नाहीये, त्याने ते विचार घेतले आहेत. सो म्हणून ह्याच्यात आपल्याला काय करायचंय, आपले विचार आपल्याला वेगळे ठेवायचे आणि आपण पाहणारे आहोत म्हणून आपल्याला वेगळं ठेवायचं. आणि आपल्याला काय करायचंय, जसे आपण कसं आभाळाकडे बघतो, ढग येतात निघून जातात, ढग येतात निघून जातात, तसंच आपल्याला काय करायचं, आपल्या विचारांना बघायचं, डोळे बंद करायचे शांत, आणि विचार येतात त्यांना बघायचे, पुढे निघून जातात असं बघायचं. म्हणजे ढगांसारखे इमॅजिन करायचं की ढग आहे आणि ढगामध्ये तो विचार आहे आणि ते पुढे निघून जातात. सो हा एक खूप इम्पॉर्टंट पॉईंट मला आवडला, जो आपल्याला पूर्ण शांत करायला आणि सध्याच्या स्थितीवरती फोकस करायला मदत करतो. दुसरा पॉइंट आहे, अहंकार आत्तामध्ये टिकून राहत नाही. ओके, सो अहंकार म्हणजेच काय, ज्याला आपण मीपणा किंवा इगो बोलतो ना, तो आत्तामध्ये टिकून राहत नाही. तो कशामुळे येतो? तो पास्टमुळे येतो किंवा फ्युचरमुळे येतो. जो present moment आहे ना, त्याच्यामध्ये अहंकार कधीच टिकून राहत नाही, कारण की तिथे मी हा कुठे शब्दच नाहीये. त्याच्यामध्ये पूर्ण शांतता आहे, एकाग्रता आहे. ओके, जसं बोलतो ना की मी हे आहे, मी ते आहे, म्हणजे आपण आपले डेझिग्नेशन लावतो किंवा मी असं केलं, मी तसं केलं, आपण लोकांकडून ऐकत असतो. सो तो मीपणा म्हणजेच काय झाला, तुमचा अहंकार झाला. आणि सध्याच्या ह्याच्यामध्ये मी कुठेच नसतो, कारण की किंवा मी असं करू शकेल, मी तसं करू शकेल, आपण ज्याला बोलतो ना की मोठेपणा करतोय किंवा खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या होत्या पण केल्या नाहीत. सो तो काय झाला, पास झाला. आणि मीपणा करतोय म्हणजेच काय, फ्युचर झाला. पण आत्तामध्ये अहंकार कुठेच टिकून राहत नाही. सो तुम्हाला जर असं वाटत असेल की माझ्यामध्ये खूप इगो आहे किंवा अहंकार आहे, असं तर स्वतःहून कधी कोण बोलत नाही किंवा असं स्वतःला वाटतं, पण खरंच जर ती गोष्ट असेल ना, तर आपल्याला रिअलायझेशन करण्याची गरज आहे. आणि जर ती गोष्ट तशी असेल की तुमच्यामध्ये तुम्हाला वाटतं की कुठेतरी काही गोष्टींमध्ये इगो मध्ये येतोय, अहंकारमध्ये येतोय, तर तुम्हाला ही प्रॅक्टिस करणं खूप गरजेचं आहे की तुम्हाला काय करायचं, प्रेझेंट मोमेंटवरती फोकस करायचं आहे की आत्ता मी काय आहे. जर तुम्ही आत्ता बघितलं तर तुम्ही आत्ता काहीच नाही आहात. जस्ट तुम्ही काय एक बॉडी आहात, एक शरीर आहात. ओके, सो तुम्ही वेगळे आहात तुमच्या विचारांपासून आणि अहंकार आत्तामध्ये टिकत नाही. ओके, then पुढची गोष्ट काय, दुःख घटना देत नाही, कथा देतं. म्हणजेच काय की बऱ्याच वेळेला आपल्या आयुष्यात काहीतरी प्रसंग येतो, एखादी घटना घडते आणि आपण काय बोलतो की हे खूप वाईट झालं, ही खूप दुःखद घटना आहे, काहीतरी वाईट झालं. ओके, पण ती प्रसंग जे काही घडतोय ना, तो आपल्याला दुःख नाही देत आहे. त्याच्याबद्दल आपण काय विचार करतो, काय स्टोरीज बनवतो, कथा आपण विचार करत बसतो, काय ड्रामा करत बसतो माइंडमध्ये ना, तो आपल्याला दुःख देतो. म्हणजेच काय की एखादी गोष्ट समजा तुमच्यासोबत वाईट घडते, फॉर एक्झाम्पल समजा तुमचा जॉब गेला, हे तुमच्यासोबत वाईट घडलंय. ओके, सो ही घटना आहे, हा प्रसंग आहे. ओके, तो तुम्हाला दुःख नाही देत. त्याच्याबद्दल घेऊन तुम्ही जे काही विचार करतात ना, म्हणजे की आता जॉब गेला, मग आता माझं कसं होणार, किंवा मी नेक्स्ट सॅलरी माझी कुठून येणार, किंवा नेक्स्ट मंथचा पेमेंट कुठून येणार, आणि मग असं झालं तर मग आपण भरपूर सारे वर्स्ट केस सिनॅरिओचा विचार करत करत जातो. आणि हे जे काही आपण आपल्या माइंडमध्ये जो ड्रामा क्रिएट करतो, ज्या स्टोरीज आपण आपल्या माइंडला सांगत राहतो ना, ते आपल्याला दुःख देतं, नाही की तो सिच्युएशन आपल्याला दुःख देतं. सो म्हणून present moment आपल्याला ह्याच्यासाठी मदत करते की त्या स्टोरीज, जे ड्रामा आहे किंवा ज्या कथा आहेत त्याच्यापासून वेगळं राहायला मदत करते आणि आत्तामध्ये जगायला मदत करते. ओके, जॉब गेला ही नोटीस मला मे बी 5-10 मिनिटापूर्वी आली, पण आत्ताच्या क्षणामध्ये काय आहे, आत्ताच्या क्षणामध्ये काहीच नाहीये, ते पास झाला. ओके, ते होईल नाही होईल, मिळेल नवीन नाही मिळेल, हा फ्युचर झाला. पण आत्ताच्या क्षणामध्ये सगळं काही व्यवस्थित आहे आणि मी सगळं काही व्यवस्थित असतं. सो आपल्याला आत्तामध्ये फोकस करायचं आणि आत्तामध्ये फोकस करून लोकांनी बरेच सारे रोग वगैरे पण बरे केले आहेत. सो म्हणून आपल्याला काय करायचंय, त्या गोष्टीवरती फोकस नाही करायचंय जे आपल्याला दुःख देतं. ओके, सो म्हणून आपल्याला कथा, ड्रामा, जे काही स्टोरीज आपण आपल्या माइंडला कंटिन्युअस सांगत असतो ना, त्याच्यातून बाहेर पडायचंय आणि प्रेझेंट मोमेंटवरती फोकस करायचं. आणि जेव्हा आपण त्याच्यावरती फोकस करणार, आपलं सफरिंग निघून जाणार. आपण जे काही सफर करतो ना, त्याच्या मागचं महत्त्वाचं कारण तेच असतं की आपण आयदर पास्टमध्ये जगत असतो किंवा फ्युचरमध्ये जगत असतो, आपण प्रेझेंटमध्ये नाही जगत आणि ते आपल्याला सगळ्यात जास्त दुःख देतं. नेक्स्ट पॉईंट आहे, शांतता काही मिळवण्याची गोष्ट नाही, ती आधीच तुमच्यामध्ये आहे. म्हणजे प्रत्येकामध्ये ती शांतता आहे. आपण काय करतो, शांतता बाहेर शोधतो की मला शांतता पाहिजे, मग मी इकडे जाईल, मला शांतता पाहिजे, मग मी हे करेल, मला शांतता पाहिजे, मग मी मे बी बुक रीड करेल, मला शांतता पाहिजे, मग मी फिरायला जाईल किंवा मी या लोकांपासून लांब जाईल, समथिंग असा आपण विचार करतो जेणेकरून आपल्याला शांतता मिळेल. पण शांतता ही मुळात तुमच्यामध्ये आहे, प्रत्येकामध्ये आहे. ओके, तो आपला इनर स्टेट आहे जो प्रत्येकाला बोलतात ना, म्हणजे नॅचरली आपल्याला गिफ्टेड आहे. ओके, आणि तो आपल्याला शोधायचा असतो. सो आपण ज्यावेळेस प्रेझेंट मोमेंटमध्ये जातो ना, तेव्हा ती शांतता आपल्याला ऑटोमॅटिकली मिळते. अदरवाईज जर आपण फ्युचरमध्ये किंवा पास्टमध्ये जगत राहिलो ना, तर मग ती आपल्यापासून ती हिरावून घेतली जाते. म्हणजे आपणच नकळत ती हिरावून आपल्यापासून घेत असतो. त्यासाठी कुठे वेगळीकडे जायची गरज लागत नाही, ती आतमध्ये तुमच्या आत आहे. सो ती शोधायची असती. ठीक आहे. पुढचा पॉईंट आहे, जे स्वीकारतात तेच बदलायला सुरुवात करतं. म्हणजेच काय की एखादी गोष्ट जर तुम्ही स्वीकारत नसाल, त्या गोष्टीचा तुम्ही सतत नकार करत असाल, ती गोष्ट तुमच्यापासून सतत दूर ढकलत असाल ना, तर ती गोष्टच पुन्हा पुन्हा तुमच्या आयुष्यात येत राहते. आणि जेव्हा तुम्ही तिला स्वीकारतात त्याच्यानंतर गोष्टी बदलायला सुरुवात होतात. फॉर एक्झाम्पल, तुम्ही असं बोलतात की मला हा जॉब माझ्यासाठी चांगला नाही आहे, ही व्यक्ती माझ्यासाठी चांगली नाही आहे, की ही व्यक्ती मला नको आहे, हे विचार मला नको आहे, मला राग नको आहे, मला हे नको आहे, मला ते नको आहे. म्हणजेच तुम्ही काय करतायत, तुम्ही त्या गोष्टींना तुमच्यापासून लांब ढकलतायत की हे नको आहे, नको आहे, नको आहे, आणि नकळत तुमचं लक्ष त्याच्याकडेच जात आहे आणि ते तुम्ही काय करतायत, स्वीकारत नाहीये, त्याचं तुम्ही बोलतात ना राग करतायत किंवा धिक्कार करतायत आणि लांब ढकलायचा प्रयत्न करतायत. पण जेवढं तुम्ही त्याला लांब ढकलणार तेवढं ते तुमच्याजवळ पुन्हा पुन्हा येत राहणार. सो म्हणून आपल्याला काय करायचं, एक्सेप्ट करायचं. एक्सेप्टन्स ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही सगळ्या गोष्टी एक्सेप्ट करतात, स्वीकारतात, त्या काय होतात, हळूहळू गोष्टी बदलायला तुम्हाला मदत करतात. का? कारण की एक्सेप्टन्समध्ये तुम्ही जो कंट्रोल असतो तो काय करतात, सोडून दिलेला असतो. तुम्ही एक्सेप्ट करायचं की ठीक आहे, ही सिच्युएशन अशी आहे, पण मी ही गोष्ट काय केली आहे, मी पूर्णपणे समर्पित केली आहे. ह्याच्यामध्ये एक समर्पणाचं खूप सुंदर सांगितलं की ही गोष्ट मी पूर्णपणे समर्पित केली आहे की जी काही होईल ते योग्य होईल. आणि ज्यावेळेस तुम्ही ती गोष्ट समर्पित करता, स्वीकारतात ना, त्यावेळेस तुम्हाला दिसायला लागतं की गोष्टी बदलायला लागल्यात, भरपूर साऱ्या गोष्टी बदलायला लागल्यात. सो मी माझ्या वेबिनारमध्ये, माझ्या लेक्चर्समध्ये हे शिकवते की कसं तुम्हाला इनसाइड आउट शिफ्ट करायचं, म्हणजे आतल्या गोष्टी बदलायच्यात जेणेकरून बाहेरच्या गोष्टी बदलतील. बऱ्याच वेळेला आपण काय करतो, बाहेरच्या गोष्टी बदलतात आणि आपल्याला आतमध्ये त्रास होत राहतो. सो तुम्हाला पण जर शिकायचं असेल की कसं काय आपला माइंडसेट बदलायचा, कसं काय इनसाइड चेंज करायचं जेणेकरून आउटसाइड गोष्टी चेंज होतील, तर तुम्ही माझं क्लॅरिटी वाला जे वेबिनार आहे, confusion to clarity and confidence, ते नक्की ऐका, नक्की अटेंड करा, ज्याच्यामध्ये तुम्हाला शिकायला मदत होईल. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, सो तुम्ही नक्की ऐका आणि ज्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या गोष्टी शिकायला मिळतील. आणि आता वेळ आली आहे शेवटची टीप देण्याची, जी तुम्ही प्रेझेंट मोमेंटसाठी वापरू शकतात. तर सगळ्यात सोपी टीप आहे आणि जी सगळ्यांकडे अवेलेबल आहे, जी तुम्ही वापरून प्रेझेंट मोमेंटमध्ये जगू शकतात, वर्तमान काळाची शक्ती अनुभवू शकतात. सो त्याच्यासाठी काय की आपल्याला ना देवाने ना 5 सेन्सेस दिले आहेत. त्या 5 सेन्सेसचा ज्यावेळेस आपण उपयोग करतो ना, त्यावेळेस आपण ऑटोमॅटिकली प्रेझेंट मोमेंटमध्ये येतो. मग तुम्हाला वेगळं काही करायची गरज लागत नाही. तर 5 सेन्सेस म्हणजेच काय की तुम्ही डोळ्यांनी काय बघतायत, तुम्ही कानांनी आत्ता काय ऐकतायत, तुम्ही कसला स्मेल घेतायत का थर्ड सेन्सेस, किंवा तुम्ही कुठली टेस्ट घेतायत का, किंवा तुम्हाला कुठला स्पर्श होतोय का, टच होतोय का. सो हे आपले जे 5 सेन्सेस आहेत ना, ते तुम्ही जर वापरले तर तुम्ही ऑटोमॅटिकली प्रेझेंट मोमेंटमध्ये येतात. म्हणजे ते कॉन्शियसली वापरते की हा मी काय बघते, तर मी आता व्हिडिओ बघते, मी काय ऐकते तर व्हिडिओमधून येणारा आवाज माझ्या कानांवरती पडतोय, मे बी मला कसला वास येतोय, आजूबाजूला माझ्या काही बनत असेल तर त्याचा मला वास येतोय किंवा कसलाच येत नाहीये, माझ्या तोंडामध्ये मला कसली टेस्ट लागते का, मी अगोदर काही खाल्लं होतं किंवा माझ्या तोंडामध्ये अजून कसले मी ब्रश केलंय वगैरे त्याची मला टेस्ट लागते का, what ever जे काही असेल तर. सो ते काय झालं, तुमचं करंट मुवमेंट झाली. ओके, त्याच्यानंतर तुम्ही टच करतायत का, म्हणजे तुम्ही मोबाईल घेऊन बसलायत तर तुमच्या मोबाईलला तुम्ही टच केलायत का, त्याच्याबद्दल अवेअर होणं. सो हे काय झालं, हे तुम्हाला प्रेझेंट मोमेंटमध्ये घेऊन यायला मदत करतो. सो ज्यावेळेस तुम्ही ह्या गोष्टींचा, तुमच्या 5 सेन्सेसचा यूज करतात, तुम्ही ऑटोमॅटिकली प्रेझेंट मोमेंटमध्ये येतात आणि तुमचे विचार निघून जातात आणि तुमच्या आयुष्यामध्ये शांतता येते. सो म्हणून ह्या गोष्टीचा उपयोग करा, खूप खूप पॉवरफुल गोष्ट आहे. तुम्ही ह्याची जेव्हा सतत सतत प्रॅक्टिस करत राहाल ना, ऑटोमॅटिकली जे काही निगेटिव्ह विचार असेल ते सगळे निघून जातील आणि तुम्हाला खूप आतून शांतता वाटायला लागेल आणि मिरॅक्युलस गोष्टी तुमच्या आयुष्यात घडायला लागतील. का? कारण की तुमचा कंट्रोल तुम्ही जे काही निगेटिव्ह थॉट्स असतात त्याच्यावरून काढून टाकलेला असतो आणि पूर्णपणे प्रेझेंट मोमेंटमध्ये घेऊन आलेला असतो. ओके, सो I hope तुम्हाला क्लिअर झालं असेल आणि तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल किंवा ह्याच्यातला कुठला पॉईंट तुम्हाला आवडला, जास्त रिलेट झाला, ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ सगळ्यांसोबत शेअर करा जेणेकरून त्यांनाही फायदा होईल. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओज ज्या mindset related, wealthy life related, finance related असतील त्या तुम्हाला शिकायला मिळतील. Thank you so much.